नमस्कार, मी लाघवी सावंत. बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. रत्नागिरीच्या शासकीय विश्रामगृहावर विनायक राऊत आणि प्रमोद जठारांची गळाभेट झाल्यानं कोकणातील राजकारणात खळबळ उडाली आहे. यावेळी जठारांनी युती लवकरच करा, नाहीतर भाजपाचा उमेदवार तयार असल्याचं स्पष्ट म्हटलंय. जठारांनी नारायण राणेंवर सुद्धा टीका केली आहे. माझ्या पक्षावर वाईट बोलणाऱ्यांना सडेतोड उत्तर देणार असल्याचं जठार म्हणतायत. आता या गळाभेटीच्या गजाली कोकणाच्या राजकारणात काय रंग भरतात हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. गळाभेटीमुळे कोकणचं राजकारण वेगळ्या दिशेनं तर सुरू नाहीये ना, अशी सुद्धा एक चर्चा रंगतीये. प्रमोद जठार आणि विनायक राऊत यांची गळाभेट झालेली आहे. शासकीय विश्रामगृहात रत्नागिरीत ही भेट झाली आहे.
आमची भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे की शिवसेनेने युती लवकरात लवकर जाहीर करावी, त्याबद्दल आम्ही आग्रही आहोतच. पण जर वेळ पडली तर आम्हाला केंद्राकडून निर्देश आहेत की भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या चिन्हावरती ही लोकसभा लढवण्याची तयारी ठेवावी. तर या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून आणण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. काम केलं मी जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याचा किंवा त्या पक्षाचा अध्यक्ष आहे तोपर्यंत माझ्या नेत्यांचं किंवा माझ्या पक्षावरती वाईट बोलणाऱ्याला सडेतोड उत्तर देण्याची जबाबदारी प्रमोद जठारजी अध्यक्ष म्हणून आहे. आम्ही सहन करणार नाही.
ही दृश्य आपण पाहतोय. प्रमोद जठार आणि विनायक राऊत यांची गळाभेट झालेली आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर भाजपा आणि शिवसेना या दोघांमध्ये सध्या वाकयुद्ध रंगल्याचा पाहायला मिळत आहे, पण इथं मात्र गळाभेट होतेय आणि त्यामुळे रत्नागिरीत कोकणात राजकारण वेगळ्या दिशेनं तर रंग भरणार नाही ना, अशी सुद्धा एक आता चर्चा रंगू लागलेली आहे.